सगळ्यांचे आवडीचे हॉटेलसारखे veg manchurian घरच्या घरी स्वच्छ हेल्दी बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जितकं वाटतं तितकं काहीच अवघड नाही, खूप सोप्या पद्धतीनं आपण हे veg manchurian घरी बनवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणजे आपण जेव्हा घरी बनवतो तर सगळ्या गोष्टी चांगल्या स्वच्छ करून घेतो, हेल्दी गोष्टी यामध्ये वापरतो, म्हणून कधीही घरी बनवलेलं बेस्ट असतं. तर चला मग बनवूयात. इथे कोबी अगोदर आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमधून काढून घ्या किंवा अशा प्रकारे चिरून. मी इथे चॉपरचा वापर करणार आहे, त्यामुळे असं मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे आणि चॉपरनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता, ते सुद्धा इझी होईल, किंवा बारीक असं चिरून सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता कोबी सगळी चॉप करून घेतलेली आहे, त्याचबरोबर बीन्स सुद्धा एक सात ते आठ बीन्स आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. जसं आपण कोबी चॉप केलेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला हे सुद्धा चॉप करून घ्यायचं आहे, बारीक होऊन जाईल. आता त्याचप्रमाणे इथे मी एक कॅरेट घेतलेला आहे. कॅरेटचे असं चार भाग करायचं आणि बारीक चिरून घ्यायचं, किंवा तुम्ही चॉप न करता खिसून सुद्धा घेऊ शकता. खिसून घेतल्याने सुद्धा चांगलं बारीक होऊन जाईल. आता आपण ही गाजर सुद्धा चॉप करून घेऊ. आता थोडंसं वेळ लागतं चॉप करण्यासाठी गाजर, पण चांगलंसं हे सुद्धा बारीक झालेलं आहे अशा प्रकारे. आता हे सगळं आपल्याला हे एकत्रच भाज्या काढून घ्यायचं आणि वरून अर्धा चमचा मीठ घालून हातानं किंवा चमच्यानं असं मिक्स करायचं आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ह्याला चांगलं पाणी सुटेल. आता इथे काही आपण भाज्या चिरून घेऊ, जसं की बारीक बारीक चिरायचं आहे. सिमला मिरची चिरून घेतली आहे बारीक, त्यानंतर कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, आलं बारीक चिरून घ्यायचं आहे, लसूण, त्यानंतर हिरव्या मिरच्या, चांगलं असं बारीक सगळ्या भाज्या इकडे चिरून घ्यायचं. आणि आता आपण बघू पाणी सुटलेलं आहे की चांगलं आपल्या ह्या भाज्यांना पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी चांगलं पिळून काढायचं आहे एका प्लेटामध्ये आपल्याला, जेणेकरून आपले ना मंचुरिया चांगले क्रिस्पी होतील. पाणी सुद्धा म्हणजे जास्त पीठ लागणार नाही आपल्याला, जे आपण कॉर्नफ्लोअर किंवा मैदा वगैरे वापरणार आहोत ते जास्त लागणार नाही. अशा प्रकारे आपल्याला सगळं पाणी काढायचं आहे. तुम्ही बघू शकता किती जास्त पाणी निघालेलं आहे. आता सगळे पाणी काढून घेतलेले हे भाज्या चांगले तुम्ही बघू शकता मस्त पाणी काढून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये हे भाज्या काढून घ्यायचं आणि चिरून घेतलेले भाज्या घालायचं, जसं की सिमला मिरची, कांद्याची पात, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये आता घालायचं आहे. त्याचबरोबर आता बाइंडिंगसाठी आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर, दोन चमचे इथे मी मैदा घेतलेला आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने चांगली बाइंडिंग सुद्धा येईल आणि चांगले असे कुरकुरीत होतील मंचुरियन, त्यामुळे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. थोडंही पाणी न घालता आपल्याला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा पेपर पावडर घालून परत आपल्याला सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याचे चांगले छोटे छोटे असे बॉल बनवायचे, जे की मंचुरियनचे. आता तुम्हाला जितके मोठे छोटे तुम्हाला जितके आवडतील त्याप्रमाणे तुम्ही हे बनवू शकता. आता आपल्याला गच्च थोडंसं असं हलकंसं गच्च दाबत असं आपल्याला हे मंचुरियन बनवून घ्यायचे आहेत. खूप इझी, खूप सोपे आहे. तुम्ही बघू शकता किती लवकर बनवून झालेलं आहे हे. आता सगळे मंचुरियनचे हे बॉल्स मी बनवून घेतलेले आहेत. आता गरम तेलामध्ये आपल्याला हे सोडायचं आहे. जास्त सुद्धा गॅस फुल ठेवायचं नाही. तेल गरम झालं की आता गॅस बारीक करायचा आणि हे सगळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत चांगले. बाहेरून कुरकुरीत, आतून सुद्धा भाज्या चांगले असे तळले गेले की मग आपल्याला हे चांगलं काढून घ्यायचं आहे. नाहीतर आपल्याला गॅस मोठं ठेवलं तर मग वरून करपतील आणि मधून कच्चे राहतील. त्यामुळे चांगलं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर आता अशाच प्रकारे मी दुसरी सुद्धा बॅच, तीन बॅच झालेले होते, चांगले असं तळून घेतलेले आहेत. आणि हे मंचुरियन ना तुम्ही असंही सॉस सोबत खाऊ शकता किंवा मुलांना असंही पूर्ण भाज्या, जितके भाज्या तुम्हाला आवडतील तितके भाज्या ऍड करायचं आणि तळून मुलांना देऊ शकता. आपण ना ग्रेव्ही मंचुरिया बनवणार आहोत, त्यामुळे एक माप तेल घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आलं आणि लसूण. लसूण आपल्याला चांगलं जास्त घ्यायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि कांद्याची पात घालायचं. सगळं हाय फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मोठे मोठे असं चिरून घेतलेले सिमला मिरची घालायचं आहे. तुम्ही हवं तर बारीक सुद्धा चिरून घेऊ शकता. त्याचबरोबर पेपर पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदर घातलेलं होतं त्यामुळे थोडंसं घातलं तरी चालते. आता हे सगळं आपल्याला मस्त परतून घ्यायचं. त्याचबरोबर सॉस घालायचा आहे. इथे मी एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस घातलेला आहे. आता आपल्याला हे ग्रेव्हीसाठी चांगलं घट्ट होण्यासाठी स्लरी बनवायची आहे, त्यामुळे थोड्याशा पाण्यामध्ये इथे मी एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. सगळं चांगलं मिक्स करायचं आणि आता आपल्याला ह्या भाज्यामध्ये घालायचं. आता सगळं चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. हवं तर तुम्ही थोडं जास्त पाणी घालू शकता जास्त ग्रेव्ही होण्यासाठी. आता इतकी ग्रेव्ही हे घट्ट झाल्यानंतर आपल्याला जे तळून घेतलेले मंचुरियन होते ते घालायचं आणि सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचं आणि वरून थोडीशी कांद्याची पात घालायची आणि मस्त गरमागरम सर्व करायचं. सॉस सोबत खावा, एक नंबर, इतके भारी झालेले आहेत आणि मस्त, आणि काही जास्त वेळ सुद्धा लागलेला नाही. तर तुम्हाला आवडले का माझे व्हिडिओज? तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मला कमेंटमध्ये सांगा की कसे वाटले तुम्हाला मंचुरियन.